मस्त असा व्हाईट ग्रीन आणि मोकळा मोकळा पनीर पुलाव जो की एकदम कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये होतो. ज्यावेळेस आपल्याला गडबड असते किंवा घाई असते तर अशा पद्धतीने पनीर जर पल पनीर पुलाव तुम्ही बनवला तर एकदम टेस्टी सगळे खाऊनसुद्धा खुश होतील. तर या ठिकाणी जो आहे मी तीन कप तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ वॉश करून त्यामध्ये भरपूर असं पाणी घालून दहा ते पंधरा मिनटं छान भिजवत ठेवलेलं आहे. इकडे कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन पळी तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की एक चमचा जिरे घातले. जिरे छान तडतडले की काही खडे मसालेसुद्धा त्यामध्ये घालूया. तर दोन ते तीन स्टार फूल, दोन मसाले विलायची, दोन दालचीन तुकडे, तीन चार लवंग, सात आठ काळे मिरी आणि तीन तमालपत्र अशा पद्धतीने खडे मसाले घातलेले आहे. तेलामध्ये थोडेसे रोस्ट केले. त्यानंतर दोन ते तीन हिरवे मिरच्याचे काप करून घेतलेले होते ते घातले आणि छान असं तेलामध्ये तळून घेतलेले आहे मिरचीसुद्धा. त्यानंतर एक चमचा लसूण ठेचून घेतलेला होता तो सुद्धा घालून घेतला. लसूणसुद्धा छान असा रोस्ट करून घेऊया तेलामध्ये. त्यानंतर इथे जे आहे मीडियम साईजचे दोन कांदे घेतलेले होते, मोठा असेल तर एकच घ्या, मीडियम साईजचे दोन कांदे घेतलेले आहे, उभे कट करून घेतलेले आहे एकदम पातळ स्लाईसने, ते सुद्धा त्यामध्ये घालून घेतले. आणि छान असा कांदा आपल्याला आता परतून घ्यायचा आहे, खूप जास्त परतायचा नाही आहे, नॉर्मल गुलाबी करून घ्यायचा आहे. आणि इकडे जे आहे आपला कांदा परतत आलेला आहे, तुम्ही पाहू शकता छानसुद्धा कलर आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी मी जे आहे दीडशे ग्रॅम पनीर घेतलं होतं, तर पनीरचे असे छोटे छोटे स्लाईस करून घेतलेले आहे. या पनीर पुलावसाठी तुम्हाला पनीर अजिबात अगोदर तळून घ्यायची गरज नाही, काहीच नाही, एकदम इझी पद्धतीने तुम्ही यामध्येच रोस्ट पनीर करू शकता. तर पनीर स्लाईस घालून घेतले आणि हलक्या हाताने मिक्स केले. एक दोन मिनटं तसेच सोडून द्यायचे, परत एकदा मिक्स करायचे. छान असा पनीर तळला जातो, अजिबात कच्चा लागत नाही आणि छान खायलासुद्धा एकदम खरबूज खरपूस असा टेस्टी लागतो. तर हे बघा इकडे एक ते दोन मिनटं मी अशाच पद्धतीने त्याला सोडून दिलं होतं आणि छान असा पनीरला आपला हलका हलका सोनेरी कलर आलेला आहे. परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आठ ते दहा काजू घेतले होते, त्याच्यासुद्धा छान पाकळ्या करून घेतल्या, ते सुद्धा त्यामध्ये घालून घेऊया. परत एक ते दोन मिनटं व्यवस्थित असं रोस्ट करूया. सगळं मिळून फक्त पाच मिनटंभर रोस्ट करायचं, खूप जास्त नाही. तर अशा पद्धतीने जे आहे पनीर तळून झालेलं आहे, काजूसुद्धा आणि कांदासुद्धा छान प्रकारे फ्राय झालेला आहे. तर हे बघा एकदम असं छान बाइंडिंग आलेलं आहे. त्यानंतर इथे जे आहे मी दीडशे ग्रॅम हिरवे मटर घेतलेले होते. तर तुम्ही हवं तर आता वाटाण्याच्या शेंगा आलेल्या असतील तर त्यातून घ्या किंवा मग ग्रीन पीसचे जरी वापर केले तरीसुद्धा चालतील. तर इकडे दीडशे ग्रॅम घेतलेले होते ते सुद्धा घालून घेतले आणि छान असा हिरवा कलर दिसतोय. आणि हिरवे मटर ज्यावेळेस पनीर पुलावमध्ये पडतात ना, टेस्टसुद्धा खूप छान होते आणि कलरसुद्धा इमॅजिन न करणारा असं होतो. त्यानंतर तांदूळ छान फुगून आले होते, त्यातलं एक्स्ट्रा पाणी जे आहे काढून घेतलेलं होतं. तांदूळसुद्धा कढईमध्ये घालून घ्यायचा. अशा पद्धतीने तांदूळ पसरवून घेतला आणि चवीनुसार मीठ घालायचं एक चमचा, ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. आणि तांदूळचं जे थोडंफार पाणी जर तांदूळामध्ये शिल्लक असेल तर तेवढं पाणी व्यवस्थित असं हे करून घ्यायचं. एक ते दोन मिनटं गॅसवर हाय फ्लेम केली तरीसुद्धा चालेल, पण पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे. इतके आपल्याला तांदूळ जे आहेत मस्त मोकळे करून घ्यायचे आहे. त्याने काय होतं, तांदूळाची साईजसुद्धा वाढते आणि तांदूळ जो आहे व्यवस्थित शिजतो आणि मोकळा मोकळासुद्धा होतो. तर इकडे जे आहे व्यवस्थित असं एक ते दोन मिनटं मी मिक्स करून घेतलं होतं आणि तांदूळातलं मध्ये जे एक्स्ट्रा पाणी होतं ते काढून घेतलं होतं. तर हे बघा इकडे जे आहे व्यवस्थित असं मिक्स केलं. त्यानंतर तांदूळ जे आहे असे पसरून घेतले लेअर आणि आता तीन कप तांदूळ घेतलेले होते, तर त्यावर जे आहे अगोदर एक कप पाणी घालून घेतलं आणि आता हा दुसरा कप परत एक आणखीन घालूया, हा तिसरा कप पाणी. आणि तुम्ही पाहू शकता पाण्याचं जे मेजरमेंट आहे एकदम परफेक्ट आहे. आणि हा चौथा कप, असं तीन कप तांदूळ असले तर चार कप पाणी असं मेजरमेंट ठेवायचं आणि दोन कप तांदूळ असले तीन ते साडेतीन कप पाणी असं ठेवायचं. त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर हिरवे मटर घातलेले आहे त्यामुळे मी कोथिंबीरचा अजिबात वापर नाही केलेला आहे या ठिकाणी. आणि छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एक चमचा आपण यामध्ये आणखीन थोडी टेस्ट वाढवावी म्हणून एक चमचा साजूक तूपसुद्धा घालणार आहोत. तर साजूक तूप घातलं, परत एक साजूक तूप जे आहे सगळीकडे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आणि आता दहा ते पंधरा मिनटं लागतात पनीर पुलाव व्हायला. तर छान असा लो फ्लेमवर दहा ते पंधरा मिनटं पनीर पुलाव जो आहे शिजून घ्यायचा आहे. आणि हे बघा इकडं छान असा मोकळा मोकळा छान असा व्हाईट ग्रीनवाला मटर पनीर पुलाव तयार आहे. टेस्टसुद्धा तेवढीच आलेली आहे. कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये गडबडीच्या वेळेस किंवा मग अचानक पाहुणे आलेले असतील, काहीतरी मस्त असं चटपटीत बनायचं आहे तर हे जे मटर पनीर पुलाव आहे एकदम बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी. एकदम सोप्या पद्धतीने बनवून तयार होतात, फास्टसुद्धा होतात, खूप वेळ लागत नाही, अगदी दहा मिनिटामध्ये तयार होतो असा हा मटर पनीर पुलाव आहे आपला. आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात काही साहित्य लागत नाही आणि टेस्टसुद्धा इतकी असते की खाऊन सगळे खुशच होतील. तर अशा पद्धतीने जो आहे मोकळा मोकळा असा मटर पनीर पुलाव आपला तयार झालेला आहे, एकदम रेस्टॉरंट स्टाईल.
एक एक दाणा मोजून घेता येईल इतका मोकळा झालेला आहे आणि शिजलेला सुद्धा एकदम मऊ शिजलेला आहे. भाताचं शीत ना शीत जे आहे एकदम मऊ असं शिजलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपला मटर पनीर पुलाव तयार आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी. आणि मटर पनीर पुलाव एन्जॉय करा.